हत्या प्रकरणात घातपात झाल्याचा संशय व्यक्त केला आहे त्या महिलांनी. काय म्हणणं, काय तपास?
जळगाव जामोद प्रकरणातील मर्ग नंबर एकवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस मृतक पंकज देशमुख यांचा पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या आदेशाने माझ्याकडे देण्यात आलेला आहे. D Y S P Sudhir Patil माझ्याकडे देण्यात आलेला आहे आणि आम्ही मृतकाच्या पत्नीने जेही आरोप केलेत त्या आरोपांची आम्ही पूर्ण शहानिशा करत आहोत आणि त्या अनुषंगाने आमचा तपास चालू आहे. आम्ही त्यांचं समाधान होईपर्यंत आम्ही तपास व्यवस्थित करू, त्यात कुठलीही तीळ मात्र शंका नाही, एवढं मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. तपास ऑलरेडी माझा चालू झालेला आहे. तपास माझा तपास झाला
सर, स्थानिक ठाणेदारांकडे हा तपास होता, त्यांच्याकडनं का काढण्यात आला आणि तुमच्याकडे देण्यात आला, त्यांच्यावर काय संशय उपस्थित केला?
नाही, तशी काही शंका नाही आहे, परंतु एक वरिष्ठ अधिकारी म्हणून तपास असं एस पी साहेबांना वाटलं म्हणून त्यांनी तो तपास, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा संशय किंवा शंका नाही आहेत आणि त्यांनी तशी मागणी केली नव्हती, परंतु साहेबांनी तो तपास माझ्याकडे दिलेला आहे.
त्या महिलेने आता सी आय डीकडे तपास करण्याची मागणी केलेली आहे पत्नीने.
ते आम आमच्याकडे नसतं, ते ते मागणी ती झाली असेल तर ते वरिष्ठ पातळीवर ठरेल.